तर हाय मित्रांनो, आज नवीन विषय घेऊन आलो तुमच्यासमोर, जसं की जीवनाचा आनंद कसा लुटला पाहिजे हे मी आज मला तुमच्या <clears throat> लाडक्या चॅनलवरती, सुचत नाही या चॅनलवरती मी दाखवणार आहे. आज मी खुद्द माझ्या गावात आले, जिल्हा कोल्हापूर, तालुका शाहूवाडी, गाव टेकोले. तर आज सुरुवात आम्ही करणार आहे, खूप रात्र झाले आणि आज सुरुवात करतो आपण माशांकडून, की आज रात्रीच्या नदीत आम्ही मासे पकडायला आमच्यासोबत आज बहुतेक आमचे चुलते असतील, भाव असतील, भाचे असतील, सगळे आमच्यासोबत आहेत. तर या तुम्हाला दाखवतो. चला या.
हा, हे पकडू, हे पकडू.
पांढरे.
पांढरे मळ्याचे.
नाही, जाऊतोय की थांब.
मळ्याचे.
दीपक, ती मासाची शूटिंग करतो. कॅमेरामॅन, पाणी बघा किती आहे आणि एवढ्या पाण्यामध्ये आम्ही मासे पकडतो.
हा मोठा आनंद घेता येणार नाही, पण इकडे या गावी सर्वात मोठा आनंद आहे.
गावच्यासारखी मजा ॲक्च्युली कुठेच नाही आहे. खरं तर खूप म्हणजे खूप मजा येते. ह्या असे नवीन नवीन एक्सपिरियन्स आपल्याला करायला भेटतात आणि मिळतात.
नाही, दोन आहेत. मला कुठं माहिती?
तुला माहिती काय असेल?
तुम्हाला कसा कधी माहिती का?
कसं आहे बाबा?
अरे बोल ना, बोल, माईकमध्ये बोल ना.
फक्त ही सुरुवात आहे.
माईकमध्ये बोल.
अजून आम्हाला खूप मोठं ध्येय गाठायचं आहे. जो मासं पकडतोय त्यालाच फक्त मासे दिसत आहेत. आम्ही दोन दोन बॅटरी जरी चालू केल्या तरी आम्हाला काही मासं दिसत पण नाही, पकडायची तर लांब गोष्ट आहे. खरंच खतरनाक एक्सपिरियन्स.
चड्डी आता भिजत आली.
हे आलं पाहिजे व्हिडिओत. आले आले.
आलंय.
चड्ड्या वरती केलेल्या आहेत सगळ्यांनी, तुम्ही बघू शकता.
नाही, ते सगळं दाखव.
कॉलवर.
आमची तुम्ही नदी पाहू शकताय, एकदम अशी डोंगर कपाऱ्यातून आल्यामुळं पाण्याचा थोडा प्रवाह वाढलेला आहे. आणि आम्ही अशा, अरे बापरे बापरे, थांब तुला दाखवतो, एक मिनिट एक मिनिट थांब, एक मिनिट थांब, तुला माझी चप्पल दाखवतो.
काय झालं?
ही पहा चप्पल तुटलेली आहे.
अरे
अशा तऱ्हेने आम्ही हळूहळू
या या असा मासेमारीच्या रात्रीचा आनंद घेत आहे आणि खूप छान वाटतंय असा आनंद घेत असताना, कारण की माझ्या भावाची चप्पल तुटले तरीही तो आमच्यासोबत तसाच जिद्दीने मेहनत करतोय.
खरंच वाटचाल करत आहे.
आणि
आपल्या ह्या नदीमध्ये पाय हा कोणाचं
विनय विनायक दाखल जोडी गेले
चप्पल
गेले.
ए बाबा बाबा अरे ये का पाठीमागे? अरे पाठीमागे बघ की.
खूप असा गोंधळ उडालेला होता. आमच्या विनायक मासेमारी यांचं चप्पल वाहून गेलं होतं,
एका पायाचं चप्पल गेल्या मग.
जसं की हा
पण भेटलेलं आहे. आणि जसं की आपण ह्या विषयावरती बोलत होतो की माशांचे जे वेगवेगळे प्रकार आहेत, जसे की माशांची नावं पण आहेत.
हा
तू मला इकडे दाखव.
हे बघा, गावकऱ्यांनी कशा प्रकारे रात्रीचे जाळे टाकलेले आहेत ते स्पष्ट दाखवतो मी तुम्हाला. या, हे बघा,
तिकडे नाही जायचं, तिकडे नाही जायचं, तिथूनच दाखवा, मी झुमतो वगैरे सगळं.
हे बघा, अशा प्रकारे जाळे टाकलेले आहेत माशाचे.
याच्यामध्ये वाहणारे जी मासे, नदीच्या प्रवाहाबरोबर जे मासे वरती येतात, म्हणजे ते बघा, ते पहा,
तुम्ही बघू शकता हे पहा मासे अशा प्रकारे मासे पकडलेले आहेत.
ती जाळी लावलेली आहे. ह्या जाळ्यातून असे मासे आतमध्ये अडकतात.
तर हे आपल्याला सांगते कशा प्रकारे मासे आहेत आणि किती मासे आहेत. दाखवतो मी गेलात काय पाहिलं. तर दादा, आता तुम्ही गेलात तिथे काय पाहिलं, किती मासे आपल्याला सापडलेले आहेत?
मासा आहेत तिथे, जवळजवळ अर्धा किलो मासे आहेत. पांढरीचे वेगळे आणि मळ्याचे वेगळे. काळ्या कलर आणि पांढरा कलर, दोन कलरचे मासे आहेत. जवळजवळ अर्धा किलो मासे आहेत तिथे.
आपल्याकडे पब्लिक.
तुम्ही बघू शकता खेकडे कशा प्रकारे आहे.
ओ my God, हे खरंच खतरनाक आहे. हे याची क्वालिटी बघा, क्वालिटी गोलीगत. चलो. बा, मोबाईल त्याच्यात अडकतोय.
इकडे बघा.
बाबा, जरा इकडे बघा.
हे
त्याचा पाय देखील रशी बांधलेलं आहे. हे इकडे विन्या, विन्या, सावका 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 सावका.
काठी घे, काठी घे.
लागलं नाही ना?
नाही. ह्या साईडला, ह्या साईडला आहे.
काही म्हणा, आता जे तुम्ही पाहिलं त्यामध्ये खेकड्याची पिशवी मात्र सुटता कामा नये आणि ती सोडली पण नाही पाहिजे. नाहीतर आमचं असं झालं असतं, गड आला पण सिंह गेला.
आणि दुसरी गोष्ट, जेवढं आपल्याला वाटतं की मासे पकडणे हे सोपे आहे, तितके सोपे नाही. हे आज आम्ही प्रत्यक्षात जवळून पाहतोय की किती गोष्टींना सामोरं पाण्याच्या ह्या प्रवाहाला खूप मोठ्या प्रमाणात सामोरं जावं लागतं.
जेवढं सामोरं जावं लागतंय.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही आज मासे पकडले, खूप मेहनत केली आणि त्यातून आम्हाला एवढे मासे भेटले. तुम्हाला दाखवतो.
दाखवा, जास्ती नाही आहे.
पण बऱ्याचपैकी आहेत.
हे मळे आहे.
डोकऱ्या, मळ्या.
डोकरे आहे आणि पांढरे, असे तीन प्रकारचे आपणाला मासे भेटलेले आहेत.
तर मित्रांनो, बघितलं की खऱ्या प्रकारे आयुष्याचा आनंद आपण
गावालाच घेतला पाहिजे.
राईट, गावालाच घेतला पाहिजे. जर का जगणं कुठे असेल तर ते आपलं गाव आहे.
आणि मरणंही गाव आहे.
येस, मरणं ही गाव आहे. तर त्याच प्रकारे प्रत्येकाने
चालत चालत जाऊ. आमचे जोडीदार गेलेत पुढे.
जाऊया, पण प्रत्येकाने या माझ्या या व्हिडिओचा आनंद घ्या आणि तुम्हीही प्रत्येकजण आपल्या या धावपळीच्या दुनियातून थोडासा वेळ काढून बाजूला जाऊन गावाला, आपल्या स्वतःच्या गावाला जाऊन असे मासे पकडण्याचा आनंद लुटा.